अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. येत्या दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त आपण सर्व स्वामी भक्त स्वामींच्या अकरा दिवसांच्या एकवीस दिवसांच्या सेवेला बसलोय. परंतु ज्यांना कोणाला मासिक पाळी, सुवेर, सुतक किंवा अन्य काही अडचणींमुळे सेवा करता आली नसेल तर किमान गुरुपौर्णिमेच्या दिवशी यातील एखादी तरी तुम्ही सेवा अवश्य करून बघा. कोणकोणत्या सेवा आपण करू शकतो तर या दिवशी तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण, त्याचबरोबरीनं संक्षिप्त श्री गुरुचरित्राचं पारायण, श्रीमद भागवताचं पारायण, स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप किंवा तारक मंत्राचं पठण सुद्धा करू शकता. सगळ्याच सेवा जर करता येणं शक्य नसेल तर किमान एखादी तरी सेवा मात्र अवश्य करा. आणि जर तुम्हाला तेही शक्य नसेल तर दिवसभरामध्ये सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुम्ही स्वामींचा श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप मात्र कधीही कुठेही कसाही करू शकता. याला कोणतीच बंधनं नाहीयेत. दिवसभर फक्त श्री स्वामी समर्थ किंवा दत्त महाराजांचा एखाद्या मंत्राचा जाप सुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबरीनं संध्याकाळी जवळचा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठात, केंद्रात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जा. जाताना मात्र नारळ, खडीसाखर आणि फूल मात्र अवश्य घेऊन जा आणि स्वामींचं, दत्त महाराजांचं दर्शन मात्र अवश्य घ्या. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू.